नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आज बरेच ट्विस्ट आलेत. भास्कर काका आणि त्यांचा इन्व्हेस्टर पवार आनंदनिवास पाडण्यासाठी तिथे जेसीबी घेऊन आले असतात आणि एवढं सगळं बघितल्यानंतर मात्र नंदिनी दोघांच्या हातापाया पडण्याची पण तयारी ठेवते. जेसीबी समोर जाऊन उभी राहते, प्लीज आमचा आनंदनिवास पाडू नका असं ती रिक्वेस्ट करत असते. जीवा म्हणतो मला तुमच्यासोबत कामही करायचं नाही, मी माझी आयडिया मागे घेतो. मात्र त्यावेळेस तो पवार म्हणतो तुझी आयडिया कुठे आहे? तू ॲग्रीमेंटवर सही केली त्यात वाचतं नाही का? तू तुझी आयडिया आमच्या कंपनीला विकून टाकली आहेस आणि ही जागा विकत घेतली, त्यामुळे ही जागा जागा ही खाली करणार म्हणजे करणारच. मात्र नंदिनी पुन्हा त्यांच्या हातपाय पडत असते. जीवा इतका चिडतो आणि तो त्यांना भास्करला आणि त्यांना वाटतं ते ते बोलायला लागतो. मात्र ते पवार म्हणतो तू आमच्यासमोर असं बोलू नकोस, नाहीतर मी अशी व्यवस्था करेल की तुला पुढे इंडस्ट्रीत कोणीही काम देणार नाही. मात्र नंदिनी ती माफी मागते, त्याच्या वतीने सुद्धा माफी मागते आणि म्हणते प्लीज आम्हाला थोडा वेळ तर द्या, तुम्ही तातडीने घर पाडताय, आम्ही जाणार कुठे? मग मात्र भास्कर नंदिनी म्हणतात नंदिनी तू माझ्या मुलीसारखी आहेस, मी तुला आधी पण त्रास दिला पण आता त्रास देणार नाही, तुला मी पंधरा दिवसांची मदत देतो, पंधरा दिवसात सगळं खाली करून निघून जा. आणि मग ते दोघे निघून गेल्यानंतर मात्र नंदिनी ते आनंदनिवासचं मॉडेल घेऊन चालली असते, पाठोपाठ जीवा येत असतो आणि एका क्षणी ती मॉडेल फेकून येते आणि रस्त्यावर पडतं ते मॉडेल. मग मात्र जीवा तिला म्हणतो की मॉडेल फेकलंस का, तुटलं ना बघते. मग मात्र नंदिनी त्याला म्हणते नुसतं मॉडेल तुटल्याने तुम्हाला त्रास होत आहे, मात्र माझा आनंद निवास ज्याला मी माझ्या जीवनाची दहा वर्षे दिली ते तुटल्याने मला किती त्रास झाला असेल, असं म्हणत तिथून ते निघून जाते. दुसरीकडे मात्र पार्थ त्याच्या क्लायंट सोबत घरी आला असतो आणि तिथे तिथे मात्र मालिनी नसल्याने काव्या त्यांच्यासाठी भजे आणि चहा बनवते आणि ते चहा भजे खाल्ल्यानंतर मात्र क्लायंट त्याची मनसोक्त स्तुती करत असतात. मात्र तिथे नेमकी येते मालिनी, तिथे पण ती टोमणे मारायला थांबत नाही. ती म्हणते आजकालच्या मुलींना आपल्या माहेरचं नावच वापरतात, त्यांना सासूचं नाव करा वापर करण्यास सुद्धा कंटाळा येतो. असं म्हटल्यानंतर मात्र थोडं वातावरण सिरियस होतं. मात्र मालिनी म्हणते अरे मजाक करते मी. मग मात्र पार्थ क्लायंटला सोडण्यासाठी बाहेर निघून जातो. मग हाताला धरून मालिनी काव्याला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते अजून किती काळ तुझा हा त्रास माझा मुलगा सहन करेल, मी तुला किती वेळेस सांगितलं की माझ्या मुलापासून लांब राहा, मात्र मी नसेल संधी पाहून तू पुन्हा त्याजवळ गेलीस. मात्र काव्या त्याला तिला सामना सांगायचा प्रयत्न करते की त्यांना चहा आणि नाश्ता देण्यासाठी मी तिथे गेले होते कारण तुम्ही घरात नव्हतात. मात्र ती म्हणते मी फक्त घरात नव्हते, मेले नव्हते मी, मी आली असेल थोड्या वेळ तर थोड्या वेळ मग थांबता येत नव्हतं का? मग मात्र काव्या म्हणते काय आरोप करायचा ते करा, मी जाते, तुमच्या मनाची इच्छा आहे ना मी घर सोडून निघून जावं, मी लगेच घर सोडून निघून जाते, असं म्हणत ती बॅग पॅक करते आणि तिथून निघून जाते. आणि मित्रांनो इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये जीवा काय करतोय आणि ते भास्करकांनी काय केलं, असं का केलं ते आपल्याला कळणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा, आवडला असेल शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या भागात.